भिमवाडी येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची जयंती हर्ष उत्साहात साजरी, सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, धम्मक्रांती प्रज्ञा पर्व 2024 तर्फे तसेच वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, सांची सामाजिक बहुउद्देशीय संस्था भीमवाडी यांच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती सामूहिक बुद्धवंदना घेऊन हर्ष उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रास्ताविक धम्मक्रांती प्रज्ञा पर्व 2024चे कोषाध्यक्ष मिलिंद जाधव सर यांनी केलं. तसेच धम्मक्रांती प्रज्ञा पर्व 2024चे कार्याध्यक्ष देवेंद्रजी खडसे यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनावरील काही ठळक गोष्टींची माहिती सांगितली. कार्यक्रमाला धम्मक्रांती प्रज्ञा पर्व 2024चे अध्यक्ष अर्जुन साहेबराव भगत, कोषाध्यक्ष मिलिंद जाधव सर, कार्याध्यक्ष देवेंद्रजी खडसे, सहकोषाध्यक्ष राहुल पाईकराव, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार सचिव विनोद कांबळे, तसेच भीमवाडी परिसरातील रहिवासी भास्कर बनसोड, आकाश धवसे, साहिल शिरसाट, संजय गुप्ता, राघोराम गुप्ता, सतीश दुधडे, नंदू ठाकरे, सुमित वाटोरे, योगेश जाधव, अर्जुन उघडे, गवई काका, पिंटू मनवर, किरण मनवर, राजेश धवसे, अजय वाठोरे, अजय वाटोरे, अजय ठाकरे, विजय पाईकराव, राहुल राठोड, कमलेश भांगे, गोपाळ भांगे, प्रशांत भांगे, संगपाल बनसोड, विशाल पडघणे, सचिन पडघणे, सुनील खिल्लारे, राजगीर भगत, अश्विन कवटे, यश दोडके, आयुष मनवर, करण खिल्लारे, वैभव साखरे, पवन इंगोले, तसेच महिलांमध्ये वैशाली भगत, सविता धवने, साधना भगत, सांची भगत, अदिती धवसे, कल्याणी धवसे, छकुली धवसे, कल्याणी दोडके, शिवानी दोडके, पुष्पा मनवर, रेखा पडघणे, यशोदा दुधडे, प्राची भगत, सुंदरबाई भगत, मीनाक्षी भगत, जान्हवी धवसे, कोमल बनसोड, समीक्षा नरवाडे, समृद्धी बनसोड, संस्कृती बनसोड व सर्व भीमवाडी परिसरातील उपासक उपासिका व बाल बालिका यांनी उपस्थिती दर्शवून जयंती हर्ष उत्साहात साजरी केली.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi,
dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā.
Chhatrapati Shahu महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.